नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण आलोय न्यू मेक्सिकोला. आज आहे ट्रिपचा दुसरा दिवस. न्यू मेक्सिकोमधील आज आपण सँटाफे या गावात आहोत आणि जिथून बँडेलियर्स नॅशनल मॉन्युमेंट या ठिकाणी आपण आलो आहे. सकाळी लवकर आवरून आम्ही निघालो आहे बँडलियर्स नॅशनल मॉन्युमेंटला. या ठिकाणी जायची माझी खूप इच्छा होती, त्याच्यामुळे खूप इंटरेस्टिंग आणि ॲडव्हेंचरस असा आजचा व्लॉग असणार आहे. आम्ही मुद्दामूनच लवकर निघालो कारण इथे प्रचंड उकाडा आहे. दुपारी अजून जास्त ऊन वाढलं असतं, त्यामुळे मग लवकर गेलो की आपल्याला थकायला पण होणार नाही. ऑन the way आम्हाला स्टारबक्स दिसलं आहे, सो इथे कॉफी आणि ब्रेकफास्ट आपण आता घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला लागू. इथे हे सगळे मातीचे दुकानं बघून पण मज्जा येते. स्टारबक्स युजली असं दिसत नाही, पण इथे हे असं वेगळं बघून पण छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही ऑन the way coffee आणि ब्रेकफास्ट घेतला आणि आता पुढच्या प्रवासाला निघालो. रस्त्याने छान माउंटन्स दिसत होते, व्ह्यू एन्जॉय करत आम्ही प्रवास करत होतो. मुलांनाही खूप मज्जा येत होती. आणि आपण आता ऑलमोस्ट पोहोचलो आहे. इथूनच आपल्याला रॉक्स दिसायला सुरू झालं आहे. सो आता बट I think 1-2 मिनटातच आपण तिथे पोहोचू आणि मग मी तुम्हाला दाखवते. हे रस्त्याच्या आजूबाजूला जे तुम्हाला कॅनन्स दिसत आहेत ना, तर हे साधारण 33,000 एकर एवढं त्यांचं क्षेत्रफळ इथे आहे. आणि हे बँडलियर नॅशनल मॉन्युमेंट आपण जे आता बघतोय, म्हणजे इथले मूळचे जे पॉयब्लो पीपल होते ते तिथे राहायचे. इथे आपण ऑनलाईन तिकीट घेऊ शकतो किंवा इथे आल्यानंतर सुद्धा तिकीट घेऊ शकतो. इथे तिकीट घेताना आपल्याला ते त्यांचा मॅपसुद्धा देतात. तो मॅप बघून आपण मग इथे छानपैकी फिरू शकतो. आपण आता आपल्या पहिल्या पॉईंटला थांबलो आहे, ओव्हरलुक पॉईंट, जिथे आपण रोडलाच गाडी पार्क केली आहे आणि आता आपण इथे जाऊन बघूया. 2 मिलियन वर्षांपूर्वी 2 वेळा इथे व्होल्कॅनिक इरप्शन झालं होतं, ज्यामुळे हे जे ते डोंगर आपल्याला दिसतात ते त्या डोंगरांमध्ये असे हे खड्डे तयार झाले आणि मग त्याच गुहेमध्ये नंतर इथले जे मूळचे अमेरिकन लोकं होते त्यांनी तिथे राहायला सुरुवात केली. त्यानंतर मग आम्ही गेलो व्हिजिटर्स सेंटरला. व्हिजिटर्स सेंटरला गेल्यानंतर आपल्याला इथे सगळी त्यांची माहिती मिळते. शिवाय आतमध्ये त्यांचं एक छोटंसं म्युझियमसुद्धा होतं, बाहेर एक कॅफेसुद्धा होता. व्हिजिटर्स सेंटरला आपण आत गेलो की आपल्याला ते सगळी माहिती देतात. आपण हे जे बँडेलियर्स मॉन्युमेंट आता बघणार आहोत तो साधारण 1-1.5 माईलचा वॉक आहे. खूप सुंदर सुंदर स्पॉट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. ही लोकं इथे कशी राहायची, त्यांनी कसं आपली कॉलनी फॉर्म केली, जसं आपण भारतामध्ये हडप्पा संस्कृती होती तसंच प्रकारचं हे सगळं इथे आहे. आणि त्यांनी म्युझियममध्ये सुद्धा असं छान तिथे सगळं लावलं आहे, त्याच्यामुळे जेव्हा आपण ॲक्च्युअल त्या ठिकाणी जातो ते आपल्याला समजायला पण सोपं जातं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी इथे मांडणी केली आहे. आता आपण जेव्हा बाहेर जाऊ तेव्हा आपल्याला हे सगळं सेम असंच बघायला मिळणार आहे बाहेर. त्याच्यामुळे त्यांनी आतच त्यांचं एक प्रतिकृती ठेवली आणि ज्यावर सगळं एक्सप्लेन केलं आहे, त्यांनी कसं घर बांधायला सुरू केलं, ते कसं राहायचे आणि कसं आपला उदरनिर्वाह करायचे. म्युझियममध्ये सगळं बघून झाल्यानंतर आपण निघालो आता ॲक्च्युअल त्या स्पॉटला, जे आपण आता जस्ट म्युझियममध्ये बघितलं आहे. तर इथूनच आपल्याला हे रॉक्स दिसायला सुरुवात झाली आहे. छान त्यांनी ट्रेल पण बनवला. शिवाय इथे नेहमी त्यांचे सिक्युरिटी गार्ड्स फिरत असतात बघण्याकरता की कोणी काही कचरा टाकला नाही आहे ना. ते नेहमी ते परिसर स्वच्छ ठेवतात. खूप छान प्रकारे त्यांनी हा मेंटेनन्स ठेवला आहे. इथे आपला पहिला स्पॉट आता सुरू झाला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं म्हटलं जातं की लहान मुलांना घेऊन कुठे प्रवास करता, जरा त्यांना मोठं होऊ द्या आणि मग फिरा. पण मला एक सांगायला आवडेल की ह्याच मेमरीज आहेत ज्या आपण मुलांसोबत बनवतोय. त्यांना मोठ्यापणी नाही आठवलं तरी ह्या आपल्यासाठी मेमरीज असणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेऊन सगळीकडे जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आपण आता इथे लवकर आलो आहे, ऊन जरा कमी असल्यामुळे गारठा आहे वातावरणात आणि त्याच्यामुळे आपल्याला आता दमायला जास्त होणार नाही आहे. बरेच लोक आहेत आमच्यासोबत, त्याच्यामुळे ग्रुपमध्ये असलो ना आपण की जरा अजून छान वाटतं.
तर या केव्ज आहेत जिथे हे लोक राहायचे. हे सगळे केव्ज आहेत ठिकठिकाणी. तर हे पॉब्लो पीपल आधी इथे राहायचे.
इथे आपल्याला बेसॉल्ट, पमस, टफ, ऑब्सिडियन अशा प्रकारचे रॉक्स बघायला मिळतात. आता आपल्या आजूबाजूला हे जे दिसत आहेत ना, हे संपूर्ण दगड आहेत. इथे माती वगैरे काहीच नाही आहे, हा डोंगर नाही आहे, तर हे प्रॉपर रॉक्स आहेत मोठे मोठे उंच. आणि हे सगळं इथे जे व्होल्कॅनिक इरप्शन झालं याचाच हा रिझल्ट आहे, जिथे हे खड्डे तयार झालेत आणि मग नंतर इथे हे अमेरिकन इंडियन्स राहायला लागले. हे स्ट्रोलर ॲक्सेसिबल आहे, काही काही ठिकाणी स्टेअर्स आहे, त्यामुळे आपल्याला स्ट्रोलर उचलून घ्यावं लागतं, परंतु बऱ्याचशा ठिकाणी इथे ट्रेल पण छान आहे. आपण लहान मुलांना घेऊन इथे आरामात स्ट्रोलरमध्ये बसवून नेऊ शकतो. आता ह्या खडकांमध्ये तुम्हाला जे हे होल्स दिसत आहेत तिथेच त्यांची घरं होती. आपण आता पुढे गेल्यावर आपल्याला ते आत जाऊन सुद्धा बघता येईल त्यांची नक्की घरं कशी आहेत.
हळू.
तुम्ही इथे येणार असाल तर भरपूर पाण्याच्या बॉटल्ससोबत असू द्या, कारण बऱ्याच ठिकाणी वर खाली करावं लागतं. शिवाय खूप गरम होतं इथे, त्याच्यामुळे आपल्याला डिहायड्रेशन होणार नाही याची काळजी घ्या.
हां, ये ये ये.
खूप मजा आली. काही काही ठिकाणी आपण आत जाऊन त्यांची घरं कशी आहेत ते बघू शकत होतो. काही काही ठिकाणी त्यांनी do not एंटरचा बोर्ड लावला होता. मज्जा आली, मुलांनी एन्जॉय केलं, आम्हीसुद्धा एन्जॉय केलं. सकाळी लवकर आलो त्यामुळे फायदा होतो एक की नंतर ऊन खूप वाढत जातं, कारण आत्ता आम्हाला ह्या मोमेंटला खूप गरम होतं आहे. सकाळी आम्ही आलो होतो तेव्हा छान गार वाटत होतं. त्याच्यामुळे इथे येण्यापूर्वी ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही जरूर लक्षात घ्या. एकतर लवकर या, पाणी भरपूर आणा. इथे इंटरनेटचा इश्यू आहे, त्याच्यामुळे ॲड्रेसेस आपल्या फोनवर आधीच टाकून ठेवा, सेट करून ठेवा सगळं GPS.
आणि खूप मज्जा येते ॲक्च्युली इथे. आणि आपल्याकडे सुद्धा असे बरेच ठिकाणं आहेत भारतात बघण्यासारखे, परंतु आम्ही इथलासुद्धा आज एक्सपिरियन्स घेतला आणि खूप वेगळं वाटलं, मज्जा आली. इथे तुम्हाला हा जो दगड दिसतो, इथे एका रांगेमध्ये छान अशा खिडक्या आहेत, बसायला जागा केली आहे आणि हे लोक याला अपार्टमेंट कॉम्प्लेक्स म्हणतात. खूप छान वर खाली वर खाली असे हे सगळ्या खिडक्या आहेत. म्हणजे आश्चर्य वाटतं की त्या काळी हे लोक एवढं सगळंच कसं चढून जात असतील. खूप बघून आपल्याला इतकं आणि उंच आहे ना ते, त्याच्यामुळे आश्चर्य वाटतं खरोखर ह्या गोष्टीचं. पर्सनली आपण जेव्हा प्रत्यक्षात हे सगळं बघतो ना, तो एक खूप अमेझिंग असा एक्सपिरियन्स आहे जो आम्ही अनुभवला, मुलांनी अनुभवला आणि ह्या सुंदर अशा ठिकाणी येऊन आम्हाला आज खूप छान वाटलं. इथे लांबलचक ट्रेल्स आहेत, त्याच्यामुळे आपल्याला 1 ते 2 मैल वॉक करावा लागतो. ऊन खूप असल्यामुळे ते जास्त दमायला होतं, त्याच्यामुळे ती एक मनाची तयारी तुमची असू द्या. परत आपण आता व्हिजिटर्स सेंटरला जाऊयात. आपला आजचा आता हे सगळे स्पॉट्स बघून झालं आहे, खूप छान वाटलं. आता व्हिजिटर सेंटरला गेल्यानंतर तिथे कॅफेसुद्धा आहे. परत तिथे गरम ठिकाण असल्यामुळे ना ठिकठिकाणी आपल्याला असे कॅक्टस बघायला मिळतात, जो अजून एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. इथे कॅफेसुद्धा असा खूप छान जुन्या पद्धतीचा त्यांचा आर्किटेक्चर आहे. आपण आता आत जाऊया आणि बघूया काय काय मिळतंय तिथे. आपण सोबत खाऊ जरी भरपूर घेतला तरी इतकं चालणं होतं, उष्णतेमुळे परत भूक पण सगळ्यांना लागते. आम्हाला वाटलं नव्हतं कॅफे इतका सुंदर असेल, परंतु आत गेल्यावर त्यांच्याकडे बरेच पदार्थ अवेलेबल होते, व्हेजिटेरियन ऑप्शन्ससुद्धा मिळाले. शिवाय तिथे जे सर्व करणारे वेटर होते ते सुद्धा भारतीय निघाले. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू अजून छान डेस्टिनेशनसोबत. तोपर्यंत बघत रहा आपलंच चॅनल. धन्यवाद.